तुम्हाला जर स्वतःच्या हाताने गाठी तयार करून गुढीला लावायची असेल ना तर अगदी सोपं आहे हे काम, पंधरा मिनिटात होऊ शकतं आणि तेही घरच्या साहित्यामध्ये. अगदी मोजून दोन ते तीन साहित्य इथे लागतात. आणि तुम्हाला जर अशी ही कलरफुल गाठी तयार करायची असेल ना तर रंगसुद्धा विकत आणायची गरज नाही आहे. गाठीवरती आपलं किती मस्त डिझाईन आलेलं आहे, म्हणजे लाल रंग आणि त्याच्यामध्ये छान असे मस्त स्पॉट आलेले आहे, अगदी चांदण्यासारखं चमकत आहे ते बघा. आज मी ज्या पद्धतीने गाठी तयार केली ना तर तशी जर तुम्ही गाठी बनवली ना तशी छान मस्त डिझाईनवाली गाठी तुमची तयार होते, एकदम डिफरंट. आणि तुम्हाला दाखवते सेम प्रोसिजरनी मी ही एक गाठी अप्पे पात्रामध्ये तयार करून घेतलेली आहे. तुम्ही तुम्ही अशा वेगवेगळ्या शेपच्या भांड्यामध्ये पण करू शकता बघा. आणि आपली ही पण किती छान दिसते आहे, मला तर फार आवडलेली आहे ही पण. आणि मला अशीच काहीतरी वेगळी करायची होती. इथे आपण कुठल्याही आर्टिफिशियल रंगाचा वापर केलेला नाही आहे, अगदी नैसर्गिक रंग इथे वापरलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली गाठी किती सहजपणे निघते आहे आणि अगदी दिसते आहे ना टेम्पटिंग मस्त, वाव सुपर. आणि तेवढीच ही सॉफ्ट होते, तोंडात टाकली की अक्षरशः विरघळून जाते ही गाठी. आणि गाठीचा आवाज बघा किती मस्त आवाज येतो या गाठीमधून आणि धागे पण आपले निघत नाही आहे बघा. आणि या आवाजामुळे कळतं की आपली गाठी जी आहे ती मस्त अशी छान खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही गाठी तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण गाठी किंवा साखरेची माळ पण म्हणतात ते बनवतोय, कारण नवीन वर्ष येत आहे, मराठी नवीन वर्ष. आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढी उभारून केल्या जाते आणि त्या गुढीला हमखास गाठी लावल्या जाते. आणि इतरही आहे, म्हणजे चैत्र नवरात्र पण साजरं केलं जाते, रामनवमी आहे तेव्हा पण या गाठीचा वापर केला जातो आणि तुम्ही वर्षभरही या गाठीचा वापर करू शकतो. तर आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आज आपण ताटामध्येच गुढीसाठी गाठी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय केलं मी, ही बारीक पावडर साखर आहे त्याचं थोडं डस्टिंग करून घेते. एखाद्या चाळणीमध्ये घेऊन घ्यायचं आणि सगळीकडे असं आपण डस्टिंग करून घेऊ, किंवा तुम्ही याच्यामध्ये तुपाचा बोट पण याला लावू शकता, तुपाने पण हे ग्रीस करून घेऊ शकता. हे तुम्ही अप्पे पात्रामध्ये, इडली पात्रामध्ये पण तयार करू शकता. मागच्या वर्षी आपण दाखवलेलं आहे अप्पे पात्र आणि छोट्या छोट्या वाट्यामध्ये आपण तयार केलेली होती. ते सगळीकडे असं छान डस्टिंग करून झालेलं आहे. गाठी तयार करण्यासाठी माळ बनवतोय तर धागा लागणार आहे. हा पिवळ्या कलरचा धागा पाण्यात टाकून घेतलेला, म्हणजे तो स्वच्छ होईल. माझ्याकडे पिवळाच होता म्हणून मी घेतला, तुम्ही पांढरा पण घेऊ शकता. कॉटनचा आणि पक्का धागा घ्यायचा. बघू शकता पिवळा जरी असला तरी याचा अजिबात रंग जात नाही. आता या धागाला व्यवस्थित पूर्णपणे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. कापडाच्या साहाय्याने तुम्ही कोरडं करू शकता.
मी इथे डबल धागा घेऊन घेतलेला आहे. डबलच घ्या म्हणजे काय होतं ना, निघायची भीती राहत नाही. कधी कधी काय होते, सिंगल धागा घेतला ना तर तो निघून जाऊ शकतो. तर याला आपण थोडंसं असं हार कसा असतो ना तसा इथे ठेवून देऊया ताटामध्ये अशा पद्धतीने. थोडंसं जास्त घ्यायचा म्हणजे इकडे जे आहे ते बांधायला बरं राहतं. आणि ही प्रोसिजर आधीच करून घ्यायची. आता या ताटाला आपण बाजूला ठेवून देऊ. आता एका भांड्यामध्ये इथे मी मेजरिंग कपाने अर्धा कप साखर घेऊन घेतलेली आणि आज मी रंगीत माळ बनवते आहे आणि तेही नॅचरल रंगाचा उपयोग करून. तर तुम्ही हे बघू शकता, हे बीटरूटचं पाणी आहे. तर इथे मी अर्ध छोटं बीटरूट असते ना त्यातलं अर्ध बीटरूट घेतलं, त्याला दोन ते तीन मिनिट बॉईल करून घेतलं, त्याच्यामुळे त्याचा जो एक कच्चा स्वाद आहे तो निघून जातो. ते बीटरूट जे आहे ना ते अर्ध ते किसून घ्यायचं आणि किसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे पाव कप पाणी घालायचं मेजरिंग कपानी, आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकून मिक्सरला ते चांगलं फिरवून घ्यायचं आणि मग ते पाणी जे आहे ते चाळणीने गाळून घ्यायचं. ते हे पाणी आहे. ती प्रोसिजर मी तुम्हाला दाखवली नाही आहे. आता आपण हे पाणी जे आहे याच्यामध्ये टाकून घेऊ. तर साखर बुडेल इतपत हे पाणी टाकून घ्यायचं. मी इथे अर्धा कप टाकून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आता गॅस ऑन करून घेऊया आणि हे भांडं गॅसवरती ठेवून द्यायचं. आता आपण इथे फ्लेम एकदम स्लिमवरती करून घेऊ आणि मंद आचेवरती पहिल्यांदा या साखरेला संपूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत याला असं फिरवत राहायचं. इथे आपली संपूर्ण साखर विरघळलेली आहे अगदी. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियमवरती करून घेऊ आणि आपल्याला याचा चांगला घट्टसर पाक येऊ द्यायचा आहे. तर पाक कुठपर्यंत येऊ द्यायचा त्याची आपण टेस्ट करणार आहोत आणि ते नंतर आपण पाहूया. मध्ये मध्ये याला आपल्याला फिरवत राहायचं आहे. पाक जो आहे तो पूर्वीपेक्षा घट्ट पण झालेला आहे. आपण एकदा चेक करूया. तर त्यासाठी काय करायचं ना, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये या पाकाचे अगदी एखादा थेंब टाकून बघायचा आणि पाहायचं. तर हे सरकण असा पाक सरकतो आहे, तर आपल्याला असा पाक नको आहे. आपल्याला आपला पाक जो आहे तो व्हायचा आहे, आपल्याला अजून शिजवायचा आहे. पण आता मी काय करते, जी फ्लेम मी वाढवली होती ना ती परत कमी करून घेते. म्हणजे बघू शकता भरपूर घट्ट आपला हा पाक आलेला आहे आणि बबल्स पण असे डेन्स झालेले आहे एकदम आणि फ्लफी हे झालेलं आहे आपलं मिश्रण. आपण परत एकदा चेक करूया. अजून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे, कारण आपला पाक जो आहे तो तिथेच थांबत नाही आहे, तो घसरतो आहे. या स्टेजला मी अगदी थोडं तूप टाकून घेते त्याच्यामध्ये. बघू शकता हाफ टी एस पी तूप आहे. आपण हे मिक्स करून घेऊ. पण परत एकदा आता चेक करूया.
थोडा एक थेंब टाकून घेते आणि बघू शकता आपला थेंब जो आहे तो तिथेच थांबलेला आहे आणि इथे आपला पाक जो आहे तो झालेला आहे. आपण पटकन गॅस बंद करून देऊ. इथे आपण ताट जे आहे ते रेडीच करून ठेवलेलं आहे. पुढची प्रोसिजर जी आहे ती आपल्याला खूप फास्ट करायची आहे. तर पहिल्यांदा आपण एका बाजूने टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला पुढच्या अंतरावरती टाकायला बरं होतं. चालेल, आपण ताटावर करतोय त्याच्यामुळे एक्झॅक्ट आपला शेप येईल असं नाही आहे. शेवटच्या याला थोडं राहिलं होतं, मी पाचच याची करणार होती, म्हटलं चला छोटे पण टाकून घेऊया, काही हरकत नाही. आपल्याला याला पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचं आहे, लवकरच थंड होऊन जातं हे. आणि तुम्ही याच पद्धतीने व्हाईटवाल्या पण करू शकता. इथे आपण बीटरूट वापरलेला आहे. बीटरूटऐवजी तुम्ही साधं पाणी टाकून पण ते करू शकता, म्हणजे तुमच्या पांढऱ्या होईल किंवा तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या करू शकता. असं डस्टिंग करून घेतल्यामुळे काय होतं ना की आपल्याला त्या गाठीला असं तेल तेल दिसत नाही किंवा अशी ती चिकट होत नाही. आणि आपली ही गाठी पूर्णपणे सुकली आहे. अगदी दहा मिनिट झालेल्या या गाठीला टाकून दहा मिनिटात हे सुकून जाते, कारण आपण अगदी पातळ थर त्याचा लावलेला आहे. थोडा वेळ तुम्ही जास्त पण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अगदी सहज निघते, तुम्ही बघू शकता. पहा किती इझिली आपली ही गाठी निघत आहे. Yes, perfect. Yes, आणि ही पाठीमागची साखर आहे ना, ते सहज निघून जाते. तुम्ही झटकून काढली एखाद्या कापडाच्या साहाय्याने तर ते निघून जाते. गुढीपाडव्याला तुम्ही घरीच झटपट होणारी ही गाठी नक्की तयार करा. आणि तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीची गाठी तयार करायची असेल ना तर नक्की घरी तयार करा तुम्ही. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.